नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज आपल्या शेळ्या बाहेर चरण्यासाठी सोडलेल्या आहे. म्हणजे बाहेर चरायला तर तसं काही नाही आहे, पण मग एक थोडंफार एक टाईमपास म्हणून आपण त्यांना महिन्यातून एक दोन वेळेस आपण चरायला सोडतो. तर चरायला पण बघा, बाकी इतर शेळ्यासारख्या काही त्या काही अशा नुसत्या पळतच नाही आहे, तर खायच्या याच्यामध्ये काही पण काडी कचरं खातच राहतात. तर आपण एक त्यांना चरायला पूर्ण 100% चराईवर पण ठेवू शकतो, फिरस्ती फार्म पण आपण ठेवू शकतो आणि पूर्ण 100% बंदिस्त असा पण फार्म ठेवू शकतो. कारण की ही जी शेळी आहे, हिचं असं काही नाही आहे की आपल्याला हिला बंदिस्तच पाहिजे किंवा फिरस्तीच पाहिजे. आपण यांचा फार्म फिरस्ती पण करू शकतो आणि बंदिस्त पण करू शकतो. कारण की फक्त त्यांना एक पोटभर असं चारा भेटायला पाहिजे. समोर दिसतं आपल्या एकदम बाहेर सोडल्यानंतर शेळ्या मस्त आनंद घेत आहेत निसर्गाचा. इकडून तिकडं, तिकडून इकडं पळतायत. तर आपण पण एक माझ्या मते बोर शेळीपालन आपण करायला पाहिजे. कारण की बोरच्या ज्या शेळ्या असतात वजनवाढीसाठी एक नंबर, जगात अशी प्रथम सर्वात जास्त वजन वाढणारी जात कुठली असेल तर ती म्हणजे आफ्रिकन बोर. आपण समोर व्हिडिओमध्ये पाहत आहेत एकदम आपल्या हेवी मोठमोठ्या शेळ्या. आता या शेळ्यामध्ये आपल्या फक्त एक दोन तीन शेळ्या प्रेग्नेंट आहे, बाकी सर्व शेळ्या खाली आहे. तर आपण शेळ्या केव्हा <coughs> क्रॉस करायला पाहिजे, शेळ्या हिटवर आल्यानंतर आपण केव्हा शेळ्या भरवायला पाहिजे, याच्यासाठी आपण हा खास करून व्हिडिओ बनवत आहोत. तर शेळी एक जानेवारी ते मार्चपर्यंत आपण शेळी भरवायला नाही पाहिजे. म्हणजे शेळी हिटवर आली तरीही जानेवारीपासून ते एक मार्च महिन्यापर्यंत हे 3-4 महिन्यामध्ये आपण शेळी भरवणे टाळली पाहिजे. कारण की आपल्या कळपामधून एक मेल आपण बाजूला मेल ठेवला पाहिजे आपल्या शेळ्यांमधून. कारण की ह्या ज्या जानेवारी ते मार्चमधल्या ज्या शेळ्या क्रॉस झालेल्या असतात ह्या सर्व शेळ्या ह्या एक पाणी पडायच्या टायमाला जणतात. कारण की पाणी पडल्यानंतर ज्या शेळ्या जणल्या त्यांचे पिल्ले एक पाण्यानं त्यानं चारा व्यवस्थित राहत नाही, चाऱ्यावर मावा असतो, त्याच्यामुळे ते पिल्लं थोडेसे इतके काही खास असे बनत नाही. त्याच्यामुळे आपण हे 2 महिने 3 महिने शेळ्या भरवण्यासाठी आपण टाळल्या पाहिजे. कारण की त्याच्यानंतर आपण एक मार्चनंतर शेळी भरली तरी काही आपलं प्रॉब्लेम येत नाही. एप्रिल, मे, जून, त्याच्यानंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत एक आपण शेळी भरवली तरी चालते. डिसेंबरमध्ये नाही भरली शक्यतो तरीही चांगलं. ही 4-5 महिने 3-4 महिने शेळी भरून आपण टाळली पाहिजे. आणि कळपातली जी शेळी असती कळपातली जी शेळी असते ती शेळी एक जवळपास पूर्ण शेळ्या ह्या सर्व शेळ्या सोबत कधी क्रॉस झाल्या तर चांगलं आहे, कारण की आपल्याला पुढं त्यांचं पिल्लं व्यवस्थापन करायला जास्त काही अशी अडचण येत नाही. त्याच्यामुळे आपण सर्व शेळ्या सोबतच भरवायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण पूर्ण सोबत शेळ्या भरवल्यानंतर सर्व पिल्लं आपल्याकडं सोबतच येतात आणि सोबत सर्व पिल्लं आल्यानंतर आपल्याला पिल्लं व्यवस्थापन करायला काहीच अडचण येत नाही, कारण की त्यांना खुराक आपल्याला व्यवस्थित वेळोवेळी दिला जातो. त्याच्यामुळे आपण सर्व शेळ्या सोबत भरायला पाहिजे. <clears throat> आणि शेळी हिटवर येण्यासाठी काय करावं? शेळी हिटवर येण्यासाठी कळपात बोकड नसला, बोकड सोडला, बोकड सोडल्यानंतर शेळी लगेच हिटवर येते. आणि शेळी हिटवर बोकड सोडल्यानंतरही नाही आली तर एक बोकड सोडण्या अगोदर 15-20 दिवसा अगोदर, जवळपास एक महिन्या अगोदर त्यांना आपण मिनरल मिक्सचर वापरायला पाहिजे, कारण की मिनरल मिक्सचर वापरल्यानंतर शरीरातली जी आपली जी कमतरता असते ती भागून निघते. त्याच्यानंतर बोकड सोडल्यानंतर लगेच आपली शेळी हिटवर येते. त्याच्यानंतरही नाही आली तरी आपण त्यांना बोकड सोडल्यानंतर तशी तर येतेच, नाही आली तर मिनरल मिक्सचर वापरा वगैरे, काही आणखी पावडर असतील ते वापरा. आणि हे पाणी, पहिलं पाणी जूनमध्ये पाणी पडल्यानंतर तर सर्व शेळ्या आपल्या हिटवर येऊनच जातात भोरं पाण्यामध्ये. ठीक आहे, तर असं एक शेळी लागवड कधी करायला पाहिजे आणि पिल्लं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.